नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. Uddhav thakre गटातील आणखी एका माजी नगरसेवकाने मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. ठाकरे गटातील माजी नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचे सत्र अजून सुरूच असून सोमवारी रात्री उशिरा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या निवासस्थानी आणखी काही माजी नगरसेवकांचे पक्षप्रवेश झाले. Uddhav thakre गटाचे माजी नगरसेवक स्वप्नील टेंबोलकर आणि वर्षा टेंबोलकर यांनी यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी त्यांचे स्वागत करून त्यांना त्यांच्या भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिवसेनेच्या गोरेगाव विधानसभा विभाग प्रमुखपदी स्वप्नील टेंबोलकर यांची नियुक्ती केल्याचे यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी जाहीर केले. ठाकरे गटातून बाहेर पडून शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेल्यांची संख्या आता तीसहून अधिक झाली आहे. यावेळी शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे, माजी नगरसेवक राम रेपाळे आदी प्रमुख प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मित्रांनो, याबद्दलचे आपले मत आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा.